बांधकाम कामगार विषयक बांधकाम कामगारांची जी कामं आहेत ती वेगवेगळ्या संस्था, युनियन्स, काही नेट कॅफे अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हे काम चालतं. अर्थात हे काम चालू असताना बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून ज्या कामगारांना सोप्या गोष्टी करता येतील त्या हळूहळू बंद करून ते प्रत्येक काम किचकट करून ते कामगारांना कसं करता येणार नाही आणि कसे लाभ देता येणार नाही अशा प्रक्रिया सुरू केल्या. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला या नुकत्याच झालेल्या आचारसंहितेच्या नावाखाली हे सगळं बांधकाम कामगारांचं त्यांनी बंद केलं. त्यावेळेस त्यांना आम्ही हे जे काही आहे ते चुकीचं आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी काय ऐकून घेतलं नाही. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला हे बांधकाम कामगार विषयक ऑनलाईन काम 3 महिन्यापेक्षा जास्त काळ बंद होतं. नवीन नोंदणी करणे, नूतनीकरण करणे, कामगारांना लाभ मिळणे हे सगळं काम त्यांनी ठप्प करून ठेवलेलं होतं. त्याच्या पूर्वीसुद्धा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भात हे जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं काम आहे त्याचा आचारसंहितेशी काही संबंध नाही आणि ते चालू ठेवू शकता असा त्यांनी निर्णय दिलेला होता. हा निर्णय आम्ही त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दाखवला. चीफ सेक्रेटरी, संबंधित मंत्री, त्याच्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी या सगळ्यांना आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच ते दाखवलं आणि त्यांना आम्ही आचारसंहिता जी आहे त्याचे जे काही नियम आहेत, सूचना आहेत त्याच्यामध्ये हे बसत नाही असं त्यांना सांगितलं. त्यांना आम्ही हेही सांगितलं की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जे आदेश काढण्यात आलेले आहेत त्या आदेशामध्ये वरून आलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही केलेलं आहे, तर काय सूचना दिलेल्या आहेत असं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी काय आम्हाला स्पष्टीकरण दिलं नाही आणि शेवटी त्यांनी हा विषय अधांतरी ठेवला आणि आचारसंहितेच्या काळातलं जे कामकाज बंद होतं ते काय सुरू झालं नाही. त्याच वेळेला आम्ही विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेऊन त्याची पूर्वतयारी चालू केली आणि केसची तयारी आम्ही सुरू केली. केस आचारसंहितेच्या काळामध्ये कामं बंद करू नयेत असा विषय होता. या बाबतीमध्ये ज्येष्ठ वकील जे आहेत ॲडव्होकेट गायत्री सिंग यांच्याशी चर्चा झाली, ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांच्याशी चर्चा झाली आणि केसची तयारी आम्ही विधानसभा निवडणुकीच्या आधीच सर्व केलेली होती.
नेहमीप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी फतवा काढला की सगळं काम आम्ही बंद करतोय. त्याला आम्ही ताबडतोबीनं हायकोर्टमध्ये चॅलेंज दिलं आणि हायकोर्टने 6 नोव्हेंबरला निकाल दिला. त्यांनी सरळ सांगितलं की आचारसंहितेचा आणि या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा काहीही संबंध नाही, हे रुटीन काम आहे, हे तुम्हाला बंद करता येणार नाही. इतकंच नाही तर त्यांनी असा सुद्धा त्या निकालामध्ये उल्लेख केला की या पुढील कोणत्याही निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं काम करता येणार नाही, असं एक डबल पाचर त्यांनी मारून ठेवलं आणि हा निकाल झाला. परंतु हा निकाल 6 नोव्हेंबरला झाल्यावर आम्ही त्यांना 8 नोव्हेंबरला भेटलो आणि बंद असलेली ऑनलाईन प्रक्रिया ताबडतोब सर्व सुरू करा असं आम्ही त्यांना सांगितलं. त्या सेक्रेटरीनी तोंडावर आम्हाला नाही म्हणून सांगितलं नाही, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र ती ऑनलाईन प्रक्रिया अशी सुरू केली की बांधकाम कामगार पूर्वी कुठेही बाहेर जाऊन ऑनलाईन नोंदणी करत असे, तर त्याच्याऐवजी आता त्यांनी तालुका सेंटर्स आम्ही सुरू केलेले आहेत आणि प्रत्येक कामगारांनी प्रत्येक तालुका सेंटरवर जाऊनच आपली नोंदणी करायला पाहिजे अशा पद्धतीचे नियम त्यांनी नव्याने तयार करून सगळीकडे पाठवले. त्यांना आम्ही आव्हान दिलं, त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करीत आहात आणि असं तुम्हाला करता येणार नाही. हायकोर्टने तुम्हाला सांगितलेलं आहे की जे पूर्वी सुरू होतं ते पूर्ववत सुरू झालं पाहिजे, पण हे त्या सेक्रेटरीनं मानलं नाही, कोर्टाचा आदेश मानला नाही. याच्या विरोधी आम्ही पत्रकं दिली, निवेदनं दिली आणि मंत्र्यांच्या बरोबर चर्चाही झाली, परंतु त्याच्याबद्दल त्यांनी निर्णय घेतला नाही. म्हणून आम्ही 2 फेब्रुवारी 2025 पासून आझाद मैदान मुंबई येथे कृती समितीच्या वतीने उपोषण करायला सुरुवात केली आणि 4 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांनी निर्णय केला की ऑनलाईन पद्धत जी पूर्वी होती तशी सुरू राहील. काही त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी सुरू केल्या नाहीत, परंतु कामगार जे बाहेरून फॉर्म भरतो, कुठूनही फॉर्म भरू शकतो, ही सुविधा मात्र त्यांनी सुरू केली आणि त्याला ऑफिसमध्ये जायलाच पाहिजे असं काही बंधन नाही त्यांना असं सांगितलं. कारण त्याचा विपरीत परिणाम असा झाला होता की प्रत्येक कामगाराला आपलं काम बुडवून तिथं जायला लागायचं, तिथे नंबर्स असायचे आणि ही नव्याने तर सर्व तालुका ठिकाणी सेंटर्स त्यांनी सुरू केलेली होती, त्यांना अनुभव नव्हता कामाचा आणि कामगारांचं काम होत नव्हतं. तर हा एक हायकोर्टमधून आम्हाला विजय मिळाला. नंतर आंदोलन केलं आणि ते काम पूर्ववत सुरू झालं. अर्थात त्यांना परत जे बांधकाम कामगारांची कामं करतात, मग ते युनियन्स आहेत, नेट कॅफे आहेत, इतर जे आहेत, काही एजंट्स म्हणून काम करणारे लोक होते, तर ते त्यांना बंद करायचं होतं. एनकेन प्रकारे त्यांना बांधकाम कामगारांना काही सुविधा मिळू नयेत, त्यांचं काम करणारे लोक बंद पडावेत आणि त्यांना राजरोसपणे ह्या वस्तू वाटप करायचं जे सगळं चालू आहे कारस्थान ते सुरू ठेवायला मिळावं असा त्यांचा उद्देश होता.
परंतु त्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष केला, बैठका घेतल्या, मेळावे घेतले, राज्यव्यापी मेळावे आयोजित केले आणि त्याच्यातून त्यांना एक <clears throat> प्रकारचा अटकाव झाला, दबाव आला, अशी स्थिती निर्माण झाली.